बीडमध्ये बनावट आर टी ओचा हायवेवर डेरा वाहनधारकांची लूट करणारे दोघे ताब्यात शहरापासून जवळच असलेल्या बीड बायपास रोडजवळ उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ असल्याचे सांगून वाहनधारकांकडून पैसे वसूल करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले त्यांच्याकडील मोबाईल वाहन नगदी रक्कम असा एकूण अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल गुरुवारी जप्त केला याबाबत अधिक माहिती अशी की तलवाडा फाट्यावर गेवराई तालुक्यातील तलवाडा फाटा येथे बनावट आर टी ओ वाहन उभे असल्याची माहिती मिळाली या ठिकाणी पोलीस असता बनावट वाहनात बसले होते त्यांची चौकशी केली असता अजय राजाराम सूर्यवंशी सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक वडाला अशी ओळख सांगितली तर ड्रायव्हरने दिनेश मंगल धनसर असे नाव सांगितले ओळखपत्राबाबत विचार केली असता धनसर हा पोलिसांना धक्का देऊन पळून जाऊ लागला पाठलाग करून दोघांना पकडले असे त्यांचे खरे नाव अजय बालाजी गाडगे राहणार अमृतनगर डगलॅड खंडोबा टेकडी घाटकोपर मुंबई व दिनेश मंगलधनसर राहणार पांडुरंग वकीलवाडी कलिना मुंबई अशी पकडलेल्या आरोपींची नावे आहेत बीड आर टी ओ कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक गणेश जयराम विघ्ने यांना बुधवारी सकाळी माहिती मिळाली की बीड बायपास रोडवर एक जीप उभी असून त्यावर आर टी ओचा लोबो व दिवा आहे आर टी ओ अधिकाऱ्यांचा गणवेश परिधान करून दोघेजण येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना रस्त्यात अडून वाहनांची कागदपत्रे तपासून आम्ही आर टी ओ असल्याचे सांगून पैसे वसूल करीत असल्याचे समजले त्यानुसार त्यांच्याकडील वाहनांची माहिती घेतली असता ते वाहन ठाणे आर टी ओ विभागात असल्याचे समजले दहा दिवसापूर्वी मलाडे इथून पांढऱ्या रंगाची जीप खरेदी करून हुबेहूब आर टी ओसारखी बनवली ते वाहन घेऊन नाशिक शिर्डी अहिल्यानगर व बीड येथे वाहन अडवून त्यांच्याकडून रोख व ऑनलाईन रक्कम घेतल्याची कबूल केले त्यावरून एम एच झिरो चार के आर चौसष्ट झिरो चार या जीपवर आर टी ओचा लोगो स्टिकर लावून आर टी ओ असल्याची बनाव बतावणी करून वाहनधारकांकडून पैसे वसूल करीत असल्याची खात्री झाली त्यावरून बीड ग्रामीण ठाण्यात मोटार वाहन निरीक्षक गणेश विघ्ने यांनी तक्रार दिली त्यावरून दोन अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास करू सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे